आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा नमस्कार मी पंजाब डक आज आहे तेवीस मार्च दोन हजार पंचवीस आणि मी आहे माझ्या गावामध्ये माझ्या घराच्या बाजूला उभा आहे आणि हे आमच्या गावचे तुम्हाला एक सांगतो की रिजिस्टार येतं दोघं आवळे जावळे शिवराज आणि साईराज रिजिस्टार येतं आणि हे दोघं व्हिडिओ पण येतात बघा तुम्ही चेहरे बघा सारखे येतं म्हणजे हे आवळेजवळ येतं आणि हे आमच्या गावातून या ठिकाणा मग प्रत्येक शेतकऱ्याला अंदाज देणार आहे कारण की आता पाडवा येणार आहे म्हणजे तीस तारखेला पाडवा आहे तर राज्यातल्या सर्व सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की मागच्या अंदाज सांगितलं होतं फक्त विदर्भात पाऊस पडणार आहे पण आता ह्या म्हणजे पाडवापर्यंत तुम्ही काय करा तुमचे गहू हरभरं काढून घ्या कारण की पाडव्याच्या नंतर म्हणजे एक एप्रिल दोन तीनच्या दरम्यान राज्यात कोकणपट्टी कोकणपट्टी पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र मराठवाड्या या भागामध्ये पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज पूर्वकल्पना म्हणून देतो कारण की शेतकऱ्याचे कांदे काढणं चालू आहे काही जणांचे हळद काढणे चालू आहे काही जणांचे का का हरभरे काढणे चालू आहे काही जणांचे ज्वारी काढणे चालू आहे म्हणून स ज्या शेतकऱ्याचं आलेला असेल तर तुम्ही काय करा पाडव्यापर्यंत तुम्ही काढून घ्या कारण की राज्यात एक पाडव्याच्या नंतर म्हणजे दोन दिवसानं एक एप्रिल दोन तीनच्या दरम्यान राज्यात अवकाळी पाऊस मुंबईकरांना देखील पाऊस म्हणजे बघायला भेटणार आहे पुण्याकरांना देखील पावसाचा आनंद लोटायला भेटणार आहे त्याच्यानंतर कोकणात देखील पाऊस येणार आहे म्हणून कोकणातल्या देखील त्यांच्यासाठी ते एक अंदाज म्हणून लक्षात घ्यावा पण राज्यात मात्र उत्तर महाराष्ट्र पश्चिम पश्चिम महाराष्ट्र कोकणपट्टी मराठवाड्यात पावसाची शक्यता आहे एक म्हणजे पाडव्याच्या नंतर येणार आहे म्हणून तुम्ही हा अंदाज लक्षात येता अचानक वातावरणाबद्दल झालं तर लगेच एक मेसेज दिला जाईल पण राज्यात मात्र मुंबई करायला मात्र गरमीपासून ह्या म्हणजे एक दोन तीन तारखेला दिलासा भेटणार आहे म्हणून हा अंदाज लागता याचा अचानक वातावरणाबद्दल झाला तर एक परत आणखीन एक मेसेज देणार आहे पण राज्यात मात्र बरेचसे वीट भट्टीवाले आहेत पुन्हा कांदा वाले आहेत कांदा काढणं चालू आहे हळद काढणं चालू आहे त्या सर्वांना परत सांगतो की तुम्ही काय करा तीस तारखेपर्यंत तुम्ही कांदे काढून झाकून ठेवा कारण की राज्यात मध्ये चार विभागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे म्हणून अंदाज लागत नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा